नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापुरात जिल्हा सत्र न्यायालयाचं उद्घाटन झालं आणि या कार्यक्रमाला नाराजी नाट्य रंगलं. म्हणजे एकंदरीत पाहता इंदापूर तालुक्याचे आमदार आणि मंत्री हर्षवर्धन दत्ता मामा भरणे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसंच हायकोर्टाचे काही जजेस यांच्या मुख्य उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आज इंदापूर तालुक्याला जिल्हा सत्र न्यायालय मिळालं आहे असं एकंदरीत म्हणता येईल. म्हणजे पूर्वी जे पुण्याला म्हणजे ज्या काही केसेस होत्या म्हणजे तीनशे दोन असेल, तीनशे सात असेल, अशा ज्या काही मोजक्या केसेस गंभीर स्वरूपाच्या ज्या केसेस होत्या त्या केसेस मध्ये जर जामीन मिळवायचा असेल तर जिल्हा सत्र न्यायालयाला जागा लागायचं. आता बारामतीमध्ये न्यायालय आहे, तेच न्यायालय पूर्वी पुण्यामध्ये होतं. पहिलं पुण्याला यायला लागायचं, त्यानंतर ते बारामतीला झालं आणि आता बारामतीला असल्यानंतरही इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे तसंच कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे असंच आता आहे. गेल्या वेळेस ते राज्यमंत्री होते, आता कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर तालुक्याला जिल्हा सत्र न्यायालय मंजूर करून आणलं. तसंच न्यायालयाची इमारत देखील मंजूर करून आणली होती. भल्या मोठ्या अशा इमारतीचं काम सुरू झालं, ही मंजूर इमारत ही पूर्ण झाली. आता आज पुणे आज जिल्हा सत्र न्यायालयाचं उद्घाटन होतं. या न्यायालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला विविध पक्षाच्या मान्यवरांना बोलवलं होतं. त्याचबरोबर जे हायकोर्टाचे जज आहेत या जज हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या हा अध्यक्षतेखाली या या कार्यक्रमाचं उद्घाटन होतं, म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयाचं उद्घाटन होतं. या कार्यक्रमाला या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे, इंदापूर तालुक्याचे आमदार तथा कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सुरू झाला. परंतु या कार्यक्रमाला सुप्रिया सुळे या उपस्थित राहिल्या. तसंच इंदापूर तालुक्याचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील तसंच माजी मंत्री म्हणायचं सहकार राज्य असे अनेक विविध पद पद भूषवलेले हर्षवर्धन पाटील हर्षवर्धन पाटील आणि सुप्रिया सुळे या मात्र समोर जे प्रेक्षक म्हणजे जे सर्वसामान्य माणसासाठी बसण्यासाठी जी आसन व्यवस्था केली होती, खुर्च्या टाकल्या होत्या, या खुर्च्यांमध्ये हर्षवर्धन पाटील आणि सुप्रिया सुळे बसल्या होत्या. त्याचं कारण हे तसंच होतं की स्टेजवर ते ज्या खुर्च्या टाकलेल्या होत्या या खुर्च्यांमध्ये सुप्रिया सुळे, हर्षवर्धन पाटील यांना बसण्यासाठी व्यवस्था निर्माण केली नव्हती, असंच एकंदरीत म्हणता येईल. कारण की हर्षवर्धन पाटील हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये आहेत आणि हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी स्टेजवरची खुर्ची नव्हती आणि याच कारणामुळं सुप्रिया सुळे या नाराज झाल्या आणि त्यांनी मात्र स्टेजवरती न बसता आपलं सर्वसामान्यांप्रमाणे सर्वसामान्य माणसामध्ये बसणं पसंत केलं आणि त्यांना वरती स्टेजवरती बसण्याची विनंती केली, परंतु त्या स्टेजवरती बसल्या नाहीत तर हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूला बसल्या, हर्षवर्धन पाटील यांच्या समवेत बसल्या. या कार्यक्रमाला अनेक इंदापूर तालुक्यातले विविध मान्यवर उपस्थित होते, म्हणजे नगराध्यक्ष असतील किंवा इंदापूर नगरीतले काही, तसंच तालुक्यातले म्हणजे आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने असे भरगच्च असा या कार्यक्रमाची रूपरेषा होती. परंतु जे नाराज ज्याला म्हणतो आपण नाराजी नाट्य, म्हणजे भला मोठा असा कार्यक्रम झाला, एवढा मोठा कार्यक्रम, परंतु या कार्यक्रमामध्ये नाराजी नाट्य देखील तेवढ्याच स्वरूपाने रंगलेलं आहे. इंदापूर तालुक्यामध्ये सतत कशाची ना कशाची उद्घाटन होत असतात, जेणेकरून म्हणजे हर्षवर्धन पाटील मंत्री होते त्या काळात जो विकास झाला नाही तो विकास आता दत्ता भरणे करतायत असं दत्तात्रय भरणे यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगितलं जातं. आणि हर्षवर्धन पाटील यांचे देखील कार्यकर्ते सांगतात की हर्षवर्धन पाटील यांनी फार मोठ्या प्रमाणात त्या काळात काम केलेलं आहे आणि दहा पंधरा वर्ष म्हणजे दहा वर्ष झालं इंदापूर तालुका हा विकासापासून मागे गेलेला आहे असं एकंदरीत हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. परंतु कसं का असताना इंदापूर तालुक्याला दत्तात्रय भरणे यांनी जिल्हा सत्र न्यायालय मंजूर करून आणलं, ही गोष्ट मात्र इंदापूर तालुक्याच्या फायद्याची झालेली आहे. तसंच शिरसवडीपासून जो पलीकड कालटनला जो ब्रिज टाकण्यात येणार आहे त्या कार्यक्रमाचं देखील उद्घाटन पूर्वी झालेलं आहे निवडणुकीच्या आधी आणि आता काम सुरू होण्याचं उद्घाटन देखील त्याचं होणार आहे. या कार्यक्रमाला देखील असंच नाराजी नाट्य रंगतंय की काय ते देखील आपल्याला बघावं लागणार आहे. परंतु सर सरकार कुणाचंही असो, सत्ता कुणाचीही असो, तालुक्याचा आमदार कुणीही असो, माजी असो, आजी असो, कुणी झालेला असो, परंतु तालुक्याच्या विकासासाठी या सर्वांनी आजी माजी आमदारांनी एकत्र येणं गरजेचं असतं. तसंच माजी आमदारांना देखील म्हणजे हर्षवर्धन पाटलाला देखील या ठिकाणी स्टेजवरती बसण्यासाठी संधी देणं हे गरजेचं होतं, परंतु तसं करण्यात आलेलं नाही असं एकंदरीत दिसून आलं. त्यामुळं हे नाराजी नाट्य एकंदरीत रंगलं.
तर या ठिकाणी अनेक मान्यवरांची भाषणं देखील झाली, कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, रूपरेषा झाली. दत्तात्रय भरणे यांचं कौतुक देखील काही लोकांनी केलं, काही लोकांनी विविध प्रकारावरती भाषणं देखील केली आणि या कार्यक्रमाचं सांगता समारोप झाला. परंतु या नाराजी नाट्याची चर्चा मात्र इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये झाली, एवढंच मात्र या ठिकाणी सांगता येईल. नाराजी नाट्य हे कुठल्याही तालुक्यासाठी किंवा विकास कामासाठी योग्य नाही, एवढंच आज म्हणता येईल. परंतु असं देखील आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांचा तीन वेळा पराभव सलग तीन वेळा झाला होता आणि दत्तात्रय भरणे हे तीन वेळा निवडून आलेले आहेत. मग असं जरी असलं तरी तालुक्याच्या विकासासाठी म्हणून सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनीही एकत्र येऊन काम करणं गरजेचं असतं आणि तसं त्यांनी करावं, एवढीच इंदापूर तालुक्यातल्या तमाम जनतेची देखील अपेक्षा आहे. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.